नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमची ही तुळस देत असेल हे संकेत तर समजून जा माता लक्ष्मीची तुमच्यावरती खूप कृपा होणार आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये धनलाभ होणार आहे. तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरात लवकर सुरू होणार आहे. तसेच तुळशीचे रोपही काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असतात. ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. ते कसे आहेत हे जाणून घेऊया. ब्रह्मदैवत पुराणात तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणता प्रसाद अथवा भोग चढवला जात नाही आणि श्रीकृष्ण देखील कोणताही प्रसाद तुळशीच्या प्रसादाशिवाय पानाशिवाय पानाशिवाय स्वीकारत नाही. तर भगवान श्रीकृष्ण सांगतात असे सांगतात की तुळशीची जो नित्य नियमाने पूजा करत असतो त्यांच्या जीवनामध्ये कधीही कोणतेही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती यांचा दरवाजांच्या बाहेरच बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संसार होतो. तुळशीची नित्य पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धीची प्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी, धन ऐश्वर प्राप्त होते. तुळशीचे रोप हे वृंदाचे एक अवतार मानले होते, म्हणून घरामध्ये दुसरे रोप असू नये, पण तुळशीचे एकच रोप असावे. तुम्हाला जर जास्त झाडे लावायला आवडत नसतील तर तुम्ही फक्त दुसरे झाडे लावले नाहीत तरी चालेल, परंतु एक रोपटे तुमच्या घरातील नक्की असावे, ती म्हणजे तुळस. जर आपल्या घरामध्ये तुळशी तुळ लक्ष्मीचे आगमन होणार असेल तर समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते तर तिला नवीन हिरवेगार पाने लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत होते. दररोज महिलांनी नित्य नियमाने पूजेला तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण के केल्याने कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळणार नाही, म्हणून तुळशीला चांगले शुद्ध पाणी अर्पण करावे. जर तुमच्या घरामध्ये तुळशीला रोपाच तुळशीच्या रोपाच्या बाजूला इतर नवीन रोपटे येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमच्या आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीच्या तुळशीची असेल तर आणखीन खूप चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षितपणे धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप आपली प्रगती दर्शवतात. तुमची आवक मध्ये वाढ होणार आहे.
तुमची अडकलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. म्हणून दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र नक्की तुम्ही जप करावा व तुळशीला सात प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. यामुळे तुमचे अडलेले सर्व सर्वच कामं पूर्ण तर होतातच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचण येत नाही, तर तुमचे अडकलेले पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळतात. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहेत की आपल्या घरामध्ये कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास होत आहे किंवा आपल्या घरामध्ये मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या कोणत्या तरी कारणाने आपले खूप खर्च होणार आहेत. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळोवेळी त्याची काळजी नक्की घ्या. रोजची रोज त्यांची स्वच्छता करत चला. त्यांच्यामध्ये स्वच्छ पाण्या पिण्याचे पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारामध्ये इतर कोणतेही सुकलेले झाड असू नयेत. दारातील झाडं नेहमी हिरवीगार टवटवीत असावी. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते व आपला संसार देखील त्या झाडांच्या पा फुलांप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत असतो.
गोल्डन होत आहे.
जर घरासमोरील झाडं सुकलेली वाळलेली असतील तर घरात निगेटिव्हिटी वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाही. अशी झाडे लवकरच घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावायला घ्या व त्यांची काळजी घ्या. तुळशीचे रोप हिरवेगार व तुळशीचे रोप फुललेले दिसले तर तिला बहर येऊन मंजरी मंजरी जर धरू लागले तर समजून घ्या की तुमच्यावर वास्तुमाता लक्ष्मीची कृपा होणार आहे.
सुकलेले फुललेले.
त्यामुळे तुळशीच्या झाडाला रोज नित्य नियमाने पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची नेहमी काळजी घेत जा. अशा वेळी तुमचे तुम्ही तुळ तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. जर एखाद्या भगिनीला अथवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्य नियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कणसुद्धा किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न घेण्याचा संकल्प करावा. त्यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. तुळशीजवळ उभे राहून जमले तर श्रीसूक्त पठण किंवा लक्ष्मी सूक्तचा पाठ नक्की करावा. यामुळे वास्तूची भरभराट होते आणि मनाची एकाग्रता होते. त्यामुळे घरामध्ये प्रगती येणारी अडचणी दूर होतात. तुळशीची हिरवी पाने आपोआप गळून पडता पडत असतील तर तुमच्या घरामध्ये क्लेश किंवा वाढणे यासारखे समस्या येत राहतील. घरात आपापसात संबंध, पारंपरिक संबंध खराब होऊ शकतात.
घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात. वडील आणि मुलामध्ये जास्त वादाचे प्रमाण होते. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुम तुपाचा एक दिवा नक्की लावावा. त्यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय जर रोज तुळशीजवळ सायंकाळी तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे या सर्व कटकटीमधून आपल्याला कायमची जर सुटका पाहिजे असेल तर मिळणारे सुटका मिळते. घरामध्ये होणारे वादविवाद, अशांतीचे वातावरण व दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरात लवकर येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीला तुपाचा दिवा अवश्य लावावा. तुळशीच्या शेजारी छोटे दुसरे रोप येत असेल तर असा अर्थ होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमचे व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभ सुद्धा होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू जर येत असेल तर त्यांचे लवकरच तुमचे सुखाचे दिवस लवकरच येणार आहेत. तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आले तर तुमचे नशीब नक्की बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. तुमचा व्यापार व व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा होतो की लवकरच धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. ज्या घरामध्ये बहरलेली तुळस असते त्या घरामध्ये आनंद ऐश्वर दिसून येते. तर जिथे वाळलेली तुळस असते तिथे घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद दिसून येतात. घरावरही अवकाळा दिसून येतो. अशा वेळी घरामधील किती पैसा येत राहिला तर तो कधीही टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टीवर पैसा वाया केला जातो. कारण तुळशी आणि लक्ष्मी मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळी ज्या वेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ येऊन गप्पा मारते. त्यामुळे गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करते. जर तुळशीसमोर दिवा लावला असेल तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला दिवा नक्की लावावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान होत होते. त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी निवास होते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील तर ते ओळखायचे. त्यांचे वर्णन असायचे. जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असायचं आणि जर एखाद्या घरातली तुळस चुक चुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते.
अनेक वेळा असे घडले की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपलं घर आपलं घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येऊ शकतात आणि त्याच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागतो. म्हणून लक्षात ठेवा की तुळशीजवळ कधी मिठाई किंवा प्रसाद ठेवत असाल तर वेळातच ती काढून घ्या, उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी नक्की घेतली पाहिजे. जर तुळशीच्या तुळशीचे रोप बहरलेले असेल तर अगदी चांगले राहू शकते. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल संकेत देतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा वे बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरातील विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपावर चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्ले जर येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून अडलेले काम तुमचे लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे. तुम्हाला एखाद्या कामामध्ये अथवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला अगदी कसा वाटला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.